नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या धोरणामधील काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे तयार करण्यासाठी समितीची स्थापना झाली 24 जून 2017 रोजी. या समितीचे जे अध्यक्ष होते डॉक्टर के कस्तुरी रंगन यांच्या अध्यक्षतेखाली एकूण 12 सदस्यांची ही समिती नेमली गेली. या समितीचे सचिव म्हणून शकीला टी शमसू, विशेष कार्य अधिकारी, राष्ट्रीय शिक्षण धोरण, उच्च शिक्षण विभाग, मनुष्य विकास मंत्रालय, भारत सरकार हे होते. या समितीने अंतिम मसुदा हा 55 पानांचा होता आणि तो 2019मध्ये सादर केला. हा जो अहवाल होता तो अहवाल सादर झाला 15 डिसेंबर 2020 रोजी. या अहवालामध्ये एकूण प्रकरणे होती 27 आणि एकूण 4 भागामध्ये हा संपूर्ण अहवाल हा विभागला गेलेला आहे. त्यामध्ये 4 भागापैकी जो प्रथम भाग एक आहे तो आहे शालेय शिक्षणाशी संबंधित आहे, भाग 2 हा उच्च शिक्षणाशी संबंधित आहे, भाग 3 हा विचार करण्याचे इतर केंद्रीय मुद्दे आहे आणि भाग 4 मध्ये अंमलबजावणी दिलेली आहे. तर या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामधील जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता अभ्यासणार आहोत. तर भाग 1 आपण बघूया, राष्ट्रीय शिक्षण धोरण. शालेय शिक्षण म्हणजे प्रथमच 3 ते 18 वयोगट यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आतापर्यंत जर आपण केलं तर प्राथमिक शिक्षण किंवा शालेय शिक्षणामध्ये 6 वर्षाच्या पुढील बालकांचाच त्या ठिकाणी विचार केला जात होता. पण या ठिकाणी प्रथमच म्हणजे इतिहासामध्ये असं पहिलं धोरण होतं की ज्या ठिकाणी 3 ते 18 हा वयोगट हा समावेश करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर ही जी रचना होती म्हणजे अध्यापन शास्त्राची व अभ्यासक्रमाची जी पुनर्रचना केलेली आहे किंवा याची जी रचना केलेली आहे ती 5+3+3+4 अशी अध्यापन शास्त्राची रचना या ठिकाणी केलेली आहे. खाली आपल्या समोर एक चित्र दिसत आहे बघा, आणि या तक्त्याच्या माध्यमातून आपल्या असं लक्षात येईल की जी नवीन शालेय शिक्षणाची जी रचना आहे ती आपल्याला बघता येईल. त्यामध्ये पण बघूया की यापूर्वीची शैक्षणिक संरचना होती ती अशी होती की वय 6 ते 16 म्हणजे हा 10 वर्षाची रचना होती आणि 16 ते 18 म्हणजे ही 2 वर्ष म्हणजे थोडक्यात पहिली ते दहावीपर्यंत एक प्रथम होतं आणि त्यानंतर एक 11वी आणि 12वी अशा प्रकारचे दुसरं स्तर त्या ठिकाणी होता. पण आता नवीन अध्यापन शास्त्रीय पद्धत कशी झाली आहे तर आपण बघूया. एक पायाभूत स्तर ज्यामध्ये 2 वर्ष इयत्ता पहिली आणि दुसरी म्हणजे यामध्येच आहे, पण त्याचबरोबर 3 वर्ष म्हणजे सुरुवातीचे 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अंगणवाडी ऑब्लिक पूर्वप्राथमिक शाळा बालवाडी या ठिकाणी तो विद्यार्थी 3 ते 6 वर्ष असणार आहे. हा पायाभूत स्तर आहे. आणि आतापर्यंत अंगणवाडी ह्या वेगळ्या होत्या, ज्या पूर्वीच्या स्तरामध्ये अंगणवाडींना प्राधान्य नव्हतं, पण या ठिकाणी अंगणवाडी सुद्धा आपल्या पहिली आणि दुसरीच्या स्तरामध्ये समाविष्ट केलेला आहे. म्हणजे पायाभूत स्तर हा जवळजवळ 8 वर्षापर्यंतचा या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे 3 वयापासून ते जवळजवळ 8 वयापर्यंत, म्हणजे जवळजवळ असे 5 वर्ष हे आपले पायाभूत स्तरमध्ये या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर जो दुसरा आहे तो पूर्वाध्ययन, त्यालाच आपण प्रिपरेटरी स्तर असं सुद्धा म्हणतो. हा स्तर एकूण 3 वर्ष 3 वर्गांचा आहे, म्हणजे 3 वर्षाचा आहे. मग यामध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीचा समावेश होतो आणि याच्यामध्ये जो वयोगट आहे तो वयोगट 8 ते 11 आहे. म्हणजे या आकृतीच्या सहाय्याने किंवा या चित्राच्या सहाय्याने आपल्या ते लक्षात येईल. त्यानंतर जो नंतरचा स्तर आहे तो आहे पूर्व माध्यमिक स्तर. तो पूर्व माध्यमिक स्तर सुद्धा 11 ते 14 या वयोगटाला अनुसरून आहे आणि हा सुद्धा एक 3 वर्ष कालावधीचा हा वयोगट आहे. यामध्ये इयत्ता 6वी ते 8वी यांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर माध्यमिक स्तर जो आहे तो 9 ते 12 या पद्धतीने या ठिकाणी 4 वर्षाचा तो केलेला आहे आणि विद्यार्थ्याचा वयोगट आहे 14 ते 18 वर्ष. आपण या ठिकाणी जी अध्यापनशास्त्राची रचना बघितली ती म्हणजे या ठिकाणी 5 + 3 + 3 + 4 अशी जी आहे ती म्हणजे पायाभूत स्तर जे आहे ते 5 वर्षाचा आहे. त्यानंतर पूर्व अध्ययन स्तर जो आहे तो 3 वर्षाचा आहे. पूर्व माध्यमिक स्तर जो आहे तो 3 वर्षाचा आहे आणि माध्यमिक स्तर जो आहे तो 4 वर्षाचा आहे. विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असतील, शिक्षक भरती असेल तर या स्तरावर नेहमीच प्रश्न विचारला जातो. त्यामुळे हा जर तक्ता आपण व्यवस्थित या ठिकाणी अभ्यास पूर्ण त्याचा अभ्यास केला तर निश्चितपणे त्यावरील कोणताही प्रश्न आपल्याला सोडवायला जड जाणार नाही. आपण पुढे बघूया. यामध्ये प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन व शिक्षणाला खूप महत्त्व दिलेलं आहे, कारण प्रारंभिक जे संस्कार होतात ते चिरकाल स्मरणात राहतात असे या शैक्षणिक धोरणामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर NCERTने 8 वर्षापर्यंतच्या मुलांच्या प्रारंभिक बाल्यावस्था शिक्षणासाठी एक आराखडा तयार केलेला आहे आणि हा आराखडा जर चांगल्या प्रकारे राबवला गेला तर निश्चितपणे जे काही उद्याच्या भविष्यासाठी जे बालक आपल्याला तयार होणार आहे ते निश्चितच एक चांगल्या प्रकारचा पायाभूत स्तर त्याचा त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर ECCEची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करणार आहे. उच्च दर्जाच्या अंगणवाड्या, कर्मचाऱ्यांचे सशक्तीकरण, सेविकांना 6 महिन्याचा प्रमाणपत्र कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजे पायाभूत स्तरावर खूप चांगल्या प्रकारचं फोकस या ठिकाणी आपल्याला दिसतोय. त्यामध्ये अंगणवाड्यांना सशक्त बनवणार आहे, त्यांना चांगल्या प्रकारचा दर्जायुक्त अशा प्रकारच्या सगळ्या सोयीसुविधा या दिल्या जाणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडीचे जे काही कर्मचारी असतील त्यांचं सशक्तीकरणसुद्धा केलं जाणार आहे आणि ज्या अंगणवाडी सेविका आहे किंवा मदतनीस आहे, खास करून सेविकांना 6 महिन्याचा प्रमाणपत्र कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर ECCचा अभ्यासक्रम आणि शैक्षणिक जबाबदारी MHRDकडे देण्यात आलेली आहे. त्यानंतर यासाठी हा जो संपूर्ण प्रोजेक्ट आहे किंवा ही जी संपूर्ण कृती ज्या काही करायची आहे यासाठी कृती गटाची स्थापनासुद्धा केली जाणार आहे.
पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यास खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व दिलेलं आहे. आताही आपण बघतो की निपुण भारत अभियान सुरू झालेलं आहे आणि निपुण भारत अभियानच्या माध्यमातून जो सगळा जोर आहे तो पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाचा आहे. अध्ययन स्तरची जी तपासणी आपण करतोय तर त्यांचासुद्धा जो उद्देश आहे तो पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाचा आहे. तर शैक्षणिक धोरणामध्ये एक महत्त्वाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे की सन 2025पर्यंत सर्व प्राथमिक शाळांमध्ये इयत्ता 5च्या पुढील सर्व विद्यार्थ्यास पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान साध्य करणे ही जबाबदारी आहे. आणि आता जर आपण बघितलं 2026-27पर्यंत इयत्ता 5वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची सुद्धा एक टार्गेट हे आपल्याला आपण घेतलेलं आहे. विद्यार्थी शिक्षक प्रमाणाकडं विशेष प्रमाणात लक्ष दिलं पाहिजे असंही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सांगितलेलं आहे की कोणतंही प्रमाण हे 30 विद्यार्थ्यामागे एक शिक्षकपेक्षा कमी नसलं पाहिजे आणि वंचित भागाचा जर विचार केला तर 25 विद्यार्थ्यामध्ये एक शिक्षक हा नेहमी असला पाहिजे. म्हणजे विद्यार्थी शिक्षक प्रमाणाचं जे गुणोत्तर आहे ते 30च 1 आणि वंचित भागामध्ये 25 1 याप्रमाणे असेल, याप्रमाणे काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर शालेय शिक्षणामध्ये प्युअर ट्युटरिंगला खूप महत्त्व दिलेलं आहे. डिजिटल वाचनालयांची स्थापना करण्यात येईल अशा प्रकारचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचं वाचनासाठी बुक क्लब स्थापना केली जाईल असं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचं आरोग्य हे चांगले असावं यासाठी 100% लसीकरणाचं सुद्धा उद्दिष्ट राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये शाळा सोडणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी करता येईल हेही सांगितलं आहे. मुक्त आणि दुरुस्त शिक्षणाची सुद्धा तरतूद ही काही ठिकाणी देण्याचं सांगितलेलं आहे. 2030पर्यंत 3 ते 18 वयोगट दर्जेदार शिक्षण याचं उद्दिष्ट हे दिलेलं आहे की 2030पर्यंत अतिशय दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हे दिलं जाईल, याकडे शासन लक्ष करेल अशा प्रकारची अपेक्षा सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्यानंतर शालेय अभ्यासक्रम व अध्यापनाची रचना जी आपण आत्ता बघितली की वय ते 3 ते 8 वर्ष काय आहे की अंगणवाडी व पहिली दुसरी आहे. त्यानंतर जो तयारीचा स्तर आहे तो 8 ते 11 वर्ष आहे म्हणजे तिसरी ते पाचवी. त्यानंतर मधील स्तर 11 ते 14 वर्ष म्हणजे 6 ते 8 वर्ष आणि दुसरा स्तर 14 ते 18 वर्ष म्हणजेच माध्यमिक स्तर जो आपण म्हणतो तो 9 ते 12 या पद्धतीनं जो आत्ताच आपण मागच्या स्लाईडमध्ये आपण वाचन केलेलं आहे. त्यानंतर अनुभवात्मक शिक्षणाला खूप चांगल्या प्रकारचं महत्त्व या ठिकाणी दिलेलं आहे. अभ्यासक्रम निवडीमध्ये लवचिकता ठेवलेली आहे. बहुभाषावाद आणि भाषेची शक्ती या संदर्भात सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामध्ये मातृभाषा, स्थानिक भाषा, घरातील भाषा, द्विभाषिक पद्धती वापरण्यास प्रोत्साहन दिलेलं आहे. त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी केलेली आहे आणि कोणत्याही दोन भारतीय भाषांचा आपल्याला निवड म्हणजे विद्यार्थ्यांना निवडही केली जाणार आहे. आणि इयत्ता 6 ते 8 साठीची एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रमाला महत्त्व दिलेलं आहे. माध्यमिक स्तरावर परदेशी भाषा शिकण्याची सुद्धा संधी विद्यार्थ्यांना दिलेली आहे.
त्यानंतर जे काही विषय कौशल्य आहे त्या क्षमतेच्या अभ्यासक्रमाचे एकात्मीकरण केलं जाणार. स्थानिक आशय आणि वैशिष्ट्यपूर्णता असलेली पाठ्यपुस्तके ही तयार केली जाणार. मूल्यमापनामध्ये परिवर्तन आहे, त्यामध्ये बहुआयामी प्रगती पुस्तक तयार केलं जाणार. असं प्रकारचं प्रगती पुस्तक जे घर आणि शाळा यातील दुवा म्हणून काम करेल. क्षमतेवर आधारित मूल्यमापन हे त्या ठिकाणी केलं जाईल. आजही आपण बघतो की निपुण भारत अभियान जो आहे ते क्षमताधिष्ठितच आपल्याला त्या आधारित मूल्यमापन करून कार्य करतोय आपण, तर त्याच आधारावर क्षमतेवर आधारित मूल्यमापन या ठिकाणी होणार आहे. बोर्ड परीक्षा या सोप्या आणि दोन प्रयत्नामधील सर्वोत्तम असणार आहे. म्हणजे बोर्ड परीक्षा ह्या बंद होणार नाही, पण त्या बोर्ड परीक्षा ह्या घेणार, पण त्यासाठी जी दोन प्रकारे होणार आणि त्याच्यामध्ये जी सर्वोत्तम राहील ते ग्राह्य धरले जाणार, अशा प्रकारची तरतुदीही त्यामध्ये आहे. त्यामध्ये कुशाग्र विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सहाय्य केलं जाईल. जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांसाठी वेगळी मदत या शैक्षणिक धोरणामध्ये सांगितलेली आहे. त्यानंतर शिक्षक भरती व नेमणूक यासाठी ज्या काही पात्रता आहे त्या शिक्षक पात्रता चाचण्या ज्या त्या सशक्त केल्या जाणार आहे. स्थानिक कला, हस्तकला अशा नैपुण्यासाठी मास्टर प्रशिक्षक भरती करण्यास शाळा संकुलास मान्यता देण्यात आलेली आहे. तर शाळा संकुल म्हणजे काय, तर सर्वप्रथम म्हणजे शाळा संकुल म्हणजे एक शाळा आणि त्याच्या आजूबाजूचे ज्या काही शाळा असतील त्या सर्वांचं मिळून एक संकुल त्या ठिकाणी तयार होतो. तर अशा प्रकारचे जे ज्या ज्या ठिकाणी शाळा संकुल योजना कार्यरत आहे तर त्या शाळा संकुलमध्ये मास्टर शिक्षक आणि त्याचबरोबर कला, हस्तकला अशा नैपुण्यासाठी सुद्धा भरती करण्यास प्रोत्साहन या ठिकाणी दिलेलं आहे. अखंड व्यावसायिक शिक्षण, ऑनलाईन व्यासपीठ निर्मिती त्यासाठी केली जाणार आहे. उत्कृष्ट शिक्षकांना पदोन्नती आणि पगारवाढ सुद्धा दिला जाणार आहे. त्याचबरोबर जे टीचर एज्युकेशन संस्था आहे म्हणजे B.Ed सारख्या ज्या B.Ed चा अभ्यासक्रम पुरवणाऱ्या ज्या संस्था आहे तर अशा TERवर कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि ज्या ठिकाणी B.Ed चा दर्जा चांगला नाही अशा TERवर म्हणजे टीचर एज्युकेशन सेंटरवर सुद्धा कारवाई केली जाणार आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी संसाधने त्या ठिकाणी निर्माण केली जाणार आहे आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी खास शाळेचा पर्याय सुद्धा उपलब्ध करून दिला जाणार आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावर NCCच्या शाखा स्थापन केल्या जाण्याचं सुद्धा राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये सांगितलेलं आहे. शाळा संकुल प्रभावी व्यवस्थापन, एक माध्यमिक शाळा व 5 ते 10 किलोमीटर परिसरातील सर्व अंगणवाडी व सर्व शाळा यांचे संकुल मिळून एक शाळा संकुल बनतं. आणि असं लक्षात आलेलं आहे की ज्या ठिकाणी शाळा संकुल योजना आहे त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा अभ्यासक्रम, चांगल्या प्रकारचे नियोजन, चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन हे चालतं आणि अशा शाळा संकुल बनवण्याचं ध्येय हे ठेवलेलं आहे. ही शाळा संकुलाची जी सूचना होती ही सर्वप्रथम 1964-66चा जो शिक्षण आयोग आला होता या शिक्षण आयोगामध्ये सुद्धा सांगितलेली होती. बालभवनसाठी राज्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं जाणार आहे. बालभवनासाठी एक दिवस हा त्या ठिकाणी राखीव ठेवला जाणार आहे. शालेय शिक्षणासाठी काही मानकं आहे ती मानकं सुद्धा निश्चित केली जाणार आहे. त्यानंतर आपण बघूया उच्च शिक्षण. तर बहुशाखीय विद्यापीठ 3000 सॉरी 2009 तर उच्च शिक्षण यामध्ये बहुशाखीय विद्यापीठाला महत्त्व त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. 3000पेक्षा जास्त विद्यार्थी असलेल्या बहुशाखीय विद्यापीठामध्ये त्याचं रूपांतर केलं जाणार आहे आणि 2030पर्यंत जिल्ह्यात किमान एक हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट निर्माण करण्याचं ध्येय राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सांगितलेलं आहे. बहुशाखीय आणि सर्वांगीण शिक्षण म्हणजे काय की शिक्षण असं पूर्वीच्या काळात म्हटलं जायचं की 64 कलांचे ज्ञान देणारे शिक्षण असावे, तर त्या पद्धतीनं वेगवेगळ्या एकाच विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या कलांचं ज्ञान देणारं शिक्षण कसं निर्माण करता येईल, म्हणजे बहुशाखीय विद्यापीठांना त्या ठिकाणी महत्त्व देण्यात आलेलं आहे. HIमध्ये क्रेडिटवर आधारित कोर्सेस राहणार आहे. पदवी अभ्यासक्रम हा 3 किंवा 4 वर्षाचा असणार आहे. या काळात योग्य प्रमाणपत्रासह बाहेर पडण्याचा पर्याय, अकॅडमिक क्रेडिट बँकेची स्थापना केली जाणार आहे आणि संशोधनासह पदवी सुद्धा यामध्ये मिळणार आहे. हे आपण खूप शॉर्टकटमध्ये जे काही महत्त्वाच्या मुद्दे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी बघतोय. त्यानंतर मेरू म्हणजे बहुशाखीय संशोधन विद्यापीठ स्थापन केलं जाणार आहे. स्टार्टअप एज्युकेशनला त्यामुळे प्रोत्साहन मिळणार आहे. IDP म्हणजे काय, इन्स्टिट्यूट डेव्हलपमेंट प्लॅन सुद्धा निश्चित करावे लागणार आहे. शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण कसं होईल, म्हणजे भारताला विश्वगुरू आंतरराष्ट्रीय विद्यार्थी कार्यालयाची स्थापना या ठिकाणी तयार केली जाणार आहे. म्हणजे भारत हे पूर्वीचं जर बघितलं, आपलं नालंदा, तक्षशिला यासारखे जे काही पूर्वीच्या काळामध्ये भारताच्या विद्यापीठाबद्दल जी काही ख्याती होती, तर त्याप्रमाणे भारताला विश्वगुरू आणि भारतीय विद्यापीठाचा अभ्यासक्रमांचं आंतरराष्ट्रीयकरण करायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि त्यामध्ये आंतरराष्ट्रीय विद्यार्थी कार्यालय सुद्धा स्थापन केलं जाणार आहे. शिक्षक शिक्षण हा 4 वर्षाचा B.Ed अभ्यासक्रम, अकार्यक्षम शिक्षण संस्था बंद करणार आहे. स्वयं दीक्षामार्फत ऑनलाईन प्रशिक्षणही आयोजित केली जातील. राष्ट्रीय मार्गदर्शक आयोगाची स्थापना केली जातील आणि शिक्षकांना सल्ला देण्याचे कार्य हा राष्ट्रीय मार्गदर्शक आयोग करेल. अशा प्रकारचं काही अपेक्षा या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये दिलेल्या आहे. त्यानंतर व्यावसायिक शिक्षणाची पुनर्कल्पना या संदर्भात सुद्धा सांगितलेलं आहे. राष्ट्रीय कौशल्य पात्रता आराखडा तयार करणार आहे. राष्ट्रीय संशोधन फाउंडेशन, भारतीय उच्च शिक्षण आयोगाची स्थापना सुद्धा केली जाणार आहे. कृषी शिक्षणाचे सुद्धा पुनर्जीवन या ठिकाणी केलं जाणार आहे. म्हणजे उच्च शिक्षणामध्ये जर आपण बघितलं तर बहुशाखीय विद्यापीठ झालेत, त्याचबरोबर व्यावसायिक शिक्षणाची पुनर्कल्पना झाली, त्याचबरोबर शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण झालं. त्यानंतर आता कृषी शिक्षणाचं वर सुद्धा या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचा जोर दिलेला आहे. त्याचबरोबर तांत्रिक शिक्षण, आरोग्यसेवा शिक्षण या संदर्भात सुद्धा बऱ्याच गोष्टी राष्ट्रीय शिक्षण आयोगामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर प्रौढ शिक्षणावर सुद्धा खूप मोठा जोर या शैक्षणिक धोरणामध्ये दिलेला आहे. भारतीय भाषा, कला, संस्कृती प्रोत्साहन, 197 भाषा, म्हणजे आज जर आपण भारतीय भाषांच्या बाबतीमध्ये या समितीने असं सांगितलं की जवळजवळ युनो असेल किंवा इतर ज्या काही संघटना असतील त्यांनी सुद्धा असं सांगितले की 197 भाषा या भारतामधील या संकटग्रस्त आहे आणि अनुसूचीतील जवळजवळ 22 भाषा या संकटात आहे. अनुवाद दुभाषा कार्यक्रम, 8वी अनुसूची, प्रत्येक भाषेसाठी अकादमीची स्थापना, त्रिभाषा सूत्रात संस्कृतचा समावेश, असे काही मुद्दे हे भाषांचे जतन करण्यासाठी किंवा आपल्या भारतीय संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यानंतर केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळाचं सक्षमीकरण सुद्धा केलं जाणार आहे. त्यानंतर GDPचा जवळजवळ 6% खर्च हा शिक्षणावर खर्च करेल अशा प्रकारचं एक उद्दिष्ट हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सांगितलेलं आहे. आपण जर बघितलं तर आता सध्याचा जो खर्च आहे तो 4 ते 5%च्या आसपास, 5 तर नाही पण 4%च्या मागे पुढे हा खर्च होत असतो, पण तो GDPच्या जवळजवळ 6% होईल अशा प्रकारचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मधील काही मुद्द्यांचं आपण या ठिकाणी वाचन केलं. माझा व्हिडिओ आवडल्यास आपण चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.